हिंदूंचे आराध्य दैवत गणपती बाप्पाचे लवकरच आगमन होत आहे. हिंदू धर्मातील प्रत्येक घराघरांमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन होणार आहे आणि दहा दिवसांनी त्यांचे विसर्जनसुद्धा केले जाईल. पण जर का ह्या गणपती मूर्ती पर्यावरणपूरक नसतील तर त्या विसर्जित होणार नाहीत आणि पर्यावरणाला घातक ठरतील. हाच पर्यावरणपूरक विचार घेऊन गो ग्रीन फाउंडेशनने सर्वांना याबद्दल माहिती व्हावी तसेच जनजागृती व्हावी यासाठी पर्यावरणपूरक अशा शाडू मातीचे गणपती घरीच तयार करण्याचे प्रशिक्षण शिबिर नुकतेच वेदांत पब्लिक स्कूलच्या प्रांगणात आयोजित करण्यात आले होते. या प्रशिक्षणामध्ये शिबिराचे मुख्य समन्वयक सचिन ताथोड हे होते, तर सहसमन्वयक म्हणून गोपाल कडू, प्रवीण जोशी, प्रज्वल गुलालकरी व नितीन उजवणे हे होते. या प्रशिक्षण शिबिराचे प्रमुख मार्गदर्शक कारंजा लाड येथील प्राध्यापक राजा गोरे व प्रशिक्षक म्हणून गणेश मूर्ती शिल्पकार मल्हार गोरे हे होते. त्यांना सहकार्य स्वामिनी गोरे यांनी केले. या शिबिरामध्ये एकूण पन्नासपेक्षा जास्त शिबिरार्थींनी सहभाग घेतला होता. विद्यार्थी, विद्यार्थिनी, महिला, पुरुष असे सर्व वयोगटातील शिबिरार्थी या शिबिरामध्ये सहभागी झाले होते. शाडू मातीच्या गणपती मूर्ती प्रशिक्षण शिबिरात सर्वांना शाडू माती व इतर साहित्य संस्थेकडून पुरविण्यात आले होते. प्रशिक्षण शिबिर अत्यंत उत्साहामध्ये व खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाले. सर्व शिबिरार्थींनी आपापल्या पालकांसहित सहभाग घेऊन अतिशय उत्स्फूर्तपणे व कौशल्याने गणपती मूर्ती तयार केल्या. सर्व शिबिरार्थींनी आपल्या बनविलेल्या विविध रूपांच्या मूर्तींचे प्रदर्शन करीत प्रतिमा आपापल्या घरी नेल्या. शिबिराच्या शेवटी उत्कृष्ट गणपती मूर्ती बनविणाऱ्यांना प्रोत्साहनपर बक्षीस उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. प्रथम बक्षीस आविष्कार जोशी, द्वितीय बक्षीस मल्हार लोटे, तृतीय बक्षीस कुमारी गार्गी हातोले यांना देण्यात आले. तसेच सर्व सहभागी विद्यार्थ्यांना गो ग्रीन फाउंडेशनकडून प्रमाणपत्र देईल असे कळविण्यात आले. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर पद्माकर मिसाळ, आशिष बंड, सुनील गुल्हाने, रघु वानखडे, अजय बजाज, डॉक्टर सुशील देशपांडे, किशोर धाकतोड, धनजकर सर, डॉक्टर रवी ठाकरे, आनंद खेडकर, आनंद पेंटे, रवी घाटे इत्यादी सर्व ज्येष्ठ, कनिष्ठ व मार्गदर्शक सदस्यांनी आपले सहकार्य दिले. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.